नमस्कार सर्वांना, Rashika's Mix+Masala या यूट्यूब मराठी चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे भरलेली कारली, तेही बेसनाचा वापर करून मी बनवणार आहे आज हे. तर मी आता याला मध्ये अशी चीर पाडून याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत अशा पद्धतीने. ठीक आहे, सगळेच. आता ही कुकरमध्ये एक शिट्टी करून घेणार आहे आणि फक्त एकच शिट्टी करायची आहे कारण हे एकदम कोवळे आहेत. तर हे बघा, मी असं हे कुकरमध्ये थोडंसंच पाणी टाकलेलं आहे आणि हे असे डीप केलेले आहेत. त्यात टाकायचं आहे आता हळद, मीठ. मीठ आता टाकल्याने एकदा थोडंसं टाकल्यावर नंतर वाटणामध्ये थोडंच टाकायचं आहे. आणि हे चिंचेचं असं टाकून घेतलेलं आहे किंवा चिंचेचं पाणी करून टाकलं तरी चालेल. तर आता मी हे एक शिट्टी करून घेते. तर हे बघा, हे झालं आपलं आणि मस्त असे शिजलेत. फक्त एकच शिट्टी केलेली मी, तुम्ही वाफवले तरी चालतील, पण वेळ जर आपल्याकडे कमी असेल तर पटकन आपण हे कुकरला लावू शकतो. तर हे पटकन झाले आणि त्यानंतर वाटणामध्ये मी घेतलेलं आहे हिरवी मिरची, सुकं खोबरं, लसूण, जिरं आणि कोथिंबीर. तर याचं आता मी वाटण करून घेते. आता यातच मी मीठ टाकणार आहे आणि हे शिजताना सुद्धा आपण मीठ टाकलेलं होतं आणि पुन्हा आता आपल्याला टाकायचं नाही आहे, त्यामुळे वाटताना टाकून घ्यायचं, म्हणजे मीठ एकजीव होतं, म्हणजे आपल्याला हे त्याच्यामध्ये मसाला तो भरता येतो कारल्यामध्ये. तर यात मी थोडंसं पाणी टाकून ग्राइंड करून घेते. तर हे बघा, हे मी असं ग्राइंड करून घेतलेलं आहे आणि ते कढई गरम करायला ठेवली आहे मी. आता यात टाकूया आपण बेसन पीठ. आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे. याचा रंग हलकासा चेंज झाला की त्यानंतर आपण हे काढून घ्यायचं आहे. हे असं एकदा बनवून बघा.
बघा कलर चेंज होत चाललेला आहे. आता मी हे काढून घेते. आता यात मी त्याच कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि आता आपण कांदा टाकून घेऊया. कांदा चांगला तेलात परतवून घ्यायचा. कांदा परतवून झाला की आपण टाकूया हळद. आणि धना पावडर. आणि त्यानंतर हे वाटण टाकायचं आहे. पाणी टाकून घेऊया थोडं आणि हे आपल्याला पूर्ण चांगलं सुकवून घ्यायचं, म्हणजे ड्राय करायचं हे वाटण. यातच आपण हे आता भाजलेलं बेसन टाकून घेऊया. हे बघा मस्त असं घट्ट झालंय. आता मी गॅस बंद करते आणि हे चांगलं थंड होऊ देते.
थंड झाल्यानंतर आपण बघूया. तर हे बघा, आता हा एकदम मसाला मस्त असं थंड झालेला आहे आणि कारली मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता मी हे थोडं थोडं करून यात भरणार आहे. असं ट्राय करा, खूप टेस्टी बनतात. असं एक एक करून सगळे आपल्याला भरून घ्यायचे, कारण लाल मसाल्यात तर आपण नेहमीच बनवतो. आणि कधीही कारली भरलेली कारली करायची असतील तर नेहमी अशी कोवळी कारली घ्यायची, म्हणजे एकदम छोटी असतील, जाड नसतील अशी घ्यायची. याने छान टेस्ट असते कारल्यांना, म्हणजे भाजी केली तर टेस्टी बनते एकदम. शिजवताना नक्की चिंच टाकूनच करा, त्याने कडवटपणा एकदम कमी होतो. तिखट आता आपण हीच कढई घेतलेली आहे, याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि हे जो एक्स्ट्रा मसाला जो उरलेला आहे तो टाकून द्यायचा त्यात. त्यानंतर यात कारली टाकायची. आता आपल्याला ही जास्त आता काय करायचं, यात मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे ज्यात मसाला होता या प्लेटमध्ये, आणि थोडंसं पाणी टाकायचं जेणेकरून कारली खाली लागणार नाही आणि पटकन अशी ही हलवायची नाही आहेत, अशी सेट करून ठेवायची.
आणि पाणी सुकेपर्यंत आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. आता आपण झाकण काढून बघूया आणि ही थोडीशी अशी हलवून घ्यायची. आता हे पूर्ण सुकू द्यायचं आहे. तर हे बघा, मस्त आपले हे कारले रेडी झालेले आहेत. आता हे असं हलवायचं नाहीये. हे बघा मस्त. आणि आपले हे कारले रेडी झालेत. मी तुम्हाला आता सर्व करून दाखवते. तर आपले हे मस्त असे बेसनाचा वापर करून मस्त आपले हे कारले रेडी झालेले आहेत. बघा किती सुंदर आणि टेस्टी बनतात. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.